ओम श्री गुरुदेव दत्त. दत्तगुरूंच्या चोवीस गुरूंपैकी सोळावा गुरु मासा. सोळावा गुरु केला मासा, जो जिव्हा लौल्य भुलला अमिषा, तेणे गळा अडके जैसा, घात केला रसनेने. जेणे जिंकिले रसनेंद्रिय, त्यासीच बोलिजे विजितेंद्रिय. रसना जिंकता सर्व जय, केला जाण यदुराया. स्वच्छंदी जीवन जगणाऱ्या पाण्यातील माशाला केवळ मोहामुळे मृत्यू प्राप्त होतो. पारधी मासा पकडण्यासाठी माशाला प्रथम खाण्यासाठी काहीतरी रसभरीत अन्न टाकतो. खाण्याच्या लालसेने तो मासा टाकलेल्या जाळ्यात अडकतो. जिभेवर ताबा मिळवता आला पाहिजे ही गोष्ट माशाच्या या उदाहरणावरून स्पष्ट होते. माशाप्रमाणेच आपली अवस्था होऊ नये म्हणून माशाला श्री दत्तगुरूंनी गुरु केले आहे. यावरून आपण असा बोध घेऊ शकतो की माशाप्रमाणे केवळ उपयुक्त गोष्टींचा स्वीकार करून व्यर्थ गोष्टींचा त्याग करावा. शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध या पाच विषयात असूनही मनुष्याने स्वतःची स्थिती जशीच्या तशी ठेवली पाहिजे. कारण ज्याने जिभेवर ताबा मिळविला त्याला जीवनात सदा सर्व काळ विजय प्राप्त होतो. जीवनात यश संपादन करण्यासाठी जिद्द, चिकाटी, प्रामाणिकपणा तर हवाच, सोबतच नियमित अभ्यासातून यश मिळवावे. कुठल्याही आमिषाला कधीही बळी पडू नये. यावरून असा दृष्टिकोन समोर येतो की आपण कोणत्याही मोहाला बळी न पडता सारासार गोष्टींचा विचार करणारे आहोत. आमिष व मोहावर आपण शांतपणे व विवेकी बुद्धीने मात करीत आहोत. ओम श्री गुरुदेव दत्त.